मंडळी, धुळे शहर, मध्यरात्रीचा काळ. एका साध्या सुध्या लॉजमध्ये पोलिसांची अचानक रेड पडते आणि आतून काय सापडतं? नोटांचे गठ्ठे. लाखोंमध्ये नाही, कोट्यावधी रुपयांची रोकड. आणि तीही कुणाच्या खोलीत? किशोर पाटील नावाच्या एका इसमाच्या, जो म्हणे अर्जुन खोतकर यांचा जवळचा सहकारी म्हणजेच पीए. या घटनेनंतर धुळ्याच्या रस्त्यांवर चर्चा सुरू झाली, हे पैसे कुठून आले, कोणासाठी आले आणि सर्वात मोठा प्रश्न, खरंच हे सगळं खोतकरांच्या इशाऱ्यांवर होतं का? खरं तर या प्रकरणाची खरी सुरुवात झाली धुळ्याच्या रात्री, पण त्याचे स्फोटक राजकीय धक्के थेट जालना, जळगाव आणि मुंबईपर्यंत पोहोचले. आणि आज आपण पाहणार आहोत याचीच ए टू झेड सगळी कहाणी. धुळ्याच्या हॉटेलमधून सुरू झालेला हा थरार, खोतकरांपर्यंत पोहोचणारी संशयाची सुई, किशोर पाटीलचा काळा इतिहास आणि या सगळ्याला राजकीय नाट्याचा लागलेला धगधगता तडाखा. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, बावीस मे दोन हजार पंचवीस धुळे शहरातल्या एका हॉटेलमध्ये रात्री उशिरा स्थानिक पोलिसांनी रेड केली. सुरुवातीला त्यांना संशयास्पद हालचालींची माहिती मिळाली होती. मुंबईहून काही लोक आले होते आणि काही डील सुरू असल्याचं सांगितलं जात होतं. पण जेव्हा पोलिसांनी हॉटेलच्या खोलीत छापा टाकला तेव्हा आत पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. खोलीत सापडल्या नोटा, रोख पैसे आणि तेही तब्बल सोळा लाखांच्या पुढे. या सगळ्या रोकडीचा मालक कोण? तर खोली बुक केली होती किशोर पाटील या व्यक्तीनं. पहिल्या काही मिनिटात हे समजलं की किशोर पाटील हा भाजपाचे माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचा जवळचा माणूस आहे. अनेकांना त्याचा खोतकरांचा पीए म्हणून परिचय आहे. मात्र थेट संबंध नाकारण्यासाठी खोतकरांनी लगेच सांगितलं, हा माझा पीए नाही, माझं